पप्पा मी बाहेर मटण घेऊन आणते.
बाजारातनं मटण आणते वे. तुला कळतंय का बाई कसलं घ्यायचं चांगलं वाईट? हा
मला चॉकलेट खायच्यात, केवले खायच्यात.
चॉकलेट खायचं आहे, कॅडबरी खायचं आहे, अजून काय खायचं आहे?
आता आता काय खायचं नाही.
आता काय खायचं नाही?
केवले नुसती खायचं,
कॅडबरी नसते खायची, चॉकलेट पण खायचं का?
चॉकलेट खायचं.
बर, मटण खायचं का?
हा
हं?
बाई कोण दिसते इथं?
कोण आहे?
इथं
मामा आहे, मामा.
मामा दुकानचे,
लोकांचे मामा आहे. <laughs>
आपल्या घरीचे.
तू कुठं चालले बाय?
पप्पा हे बघा हे
पाणी चिल्लर
केले आहे ते केले.
किडा आहे है ना,
पप्पा हे ते त्याला फार बघितलं
चिल्लार येत्या नव. कुठं चालले तू?
मोठ्या आणायला
कुठं मटण आणाय कुठं चालली?
चावल बनवून
हा
मोठे आणायला.
आपण नाही मटण आणायचं.
खायचं मला, मला खायचं.
हा खायचं आहे का? म्हणले की तू नाही खात, मी चॉकलेट आणि कॅडबरीज फक्त खाणार आहे.
मला नुसतं मला मटण खायचं.
होय. हां हां.
पप्पा हे कसे मसलं.
आपण चाललोय बाजार आणायला.
हा
मटण आपण कोंबडा करायचा, कोंबडा
हा धरायचं आता.
मटण हा धरायचा. आपण एखादा आणलाय की कोंबड्याचं मटण करायचं आपण.
एक आहे एक आपल्या घरात.
एक हाया.
हा हा हे बघ सायकल बघ की आता सायकल बघू चाल.
हो आपण आता बाजार घेऊ. हम्म. हम्म, आपण बाजारात जाऊ आता दोघ जण. बाजारात काय काय घ्यायचं सांग बरं मला.
चांगलं बघून
चांगलं बघून घ्यायचं, पण काय घ्यायचं?
आता माग घ्यायचं पटकन
वांग, बटाट, कोथिंबीर, आलं, टमाटी, कारली, दोडका.
कोथिंबीर, आलं, टमाटे, कारली, दोडका.
अजून काय घ्यायचं? जिलेबी घ्यायची का तुला खायला?
हा मामीला खायचं, भूक लागली मम्मीला.
मम्मीला खायची जिलेबी. भूक लागली आहे मम्मीला भूक लागली. तुला भूक लागली नाही का?
मला नुसतं केबले खायचे,
तुला नुसती कॅडबरी खायची आहे, जिलेबी नाही खायची.
खायचे खायचे टाकली.
हं? होय.
हं खायची.
रात्री खायची भूक लागली ना वे? बर.
आतले झोपड खायचं.
झोपून खायचं का झोपल्यावर खायचं?
नाही.
हा.
बसू खायचं.
बसून खायचं वे. आपण भूताचा व्हिडिओ कधी करूया?
आता करा.
हा.
आता करा माझे.
आता लगेच कसं करायचा भूताचा? भूताचा करूया का येड्या बायचा करूया?
एलबा.
हा.
एलबा.
येड्या बायचा करूया?
हा.
हा.
एल आवडते.
येड्या बायच आवडतंय वे. आणि येडीबाई मग तुला धरून नेली की?
नाही.
हा.
इथंच आहे.
तुला त्या दिवशी काय म्हणली येडीबाई?
मी मत आणते असं म्हणले.
तुला येडीबाई म्हणली मटण आणते वे?
हं.
होय.
तू इथं थांब मी म्हणली.
होय.
हं.
अरे देवा, मग येडीबाई तुझं मटण पळवून नेली की?
हं.
मग कसं करा येडेबाईचा आपण व्हिडिओ करूया का भूताचा करूया सांग?
बसायचं.
भूताचा करूया. भूत आवडतं का तुला? भूत काय म्हणलं तुला?
भूताला म्हणले, भूताला आणलं होतं.
हा.
भूताला इथं थांबते.
भूत तुला म्हणलं इथं थांबवे?
हं.
मग तू थांबली होती का?
नव्हते.
होय.
मला नेलं, मी कोणते पण फुलं नेलं.
पळवून नेलं तुला वे?
कुठे बी नेलं.
कुठं बी नेलं वे?
हं.
लॉगर.
मागे फुलं नेलं.
होय.
हं. मग तर फुलं खाल्लं.
हो, मटण पळवून खाल्लं वे?
हं.
आईला मग ब- भूतला का आगावच.
माझं नस केबले घेतलं भूतानं.
होय.
हं.
हा हा हा.
त्याला झोपत आणायचं.
त्याला झपाट हाणायचं वे?
हं.
कसं हाणायचं झपाट?
असं.
असं हाणायचं वे?
हं.
बर बर बर.
भूताला चापट हाणायचं.
आता आपण भूताला चापटाच मारू.
कातर मारायची.
काठीन मारू भूताला. माझ्या अनुजन येतं काय रे?
मम्मीला मच्छाचं.
होय.
हं.
मम्मीला मारतोय वे?
त्या गुदा पण मारते.
गुडीला पण मारतोय का?
हं.
बर.
मला पण मारते.
तुला पण भूत मारतोय वे?
हं.
मग काय करावं लागल?
मला पण मारते.
आ?
मला पण मारते.
मोनीला पण मारतोय का?
हं.
आईला अवघडच झालंय ना.
मम्मीला मारते, मम्मीला.
मम्मीला मारतोय भूत वे?
हं.
आईला.
त्याला पण मारते.
होय, भूत म्हणजे अवघडच झालंय का सगळं.
हं.
हा.
धानाचे झोपात.
होय.
दोघी हाणायचे.
दोघींना हाणायचं का?
हं.
बरोबर.
याला पण हाणायचे.
येड्या पण हाणायचं का?
मला हाणले.
हाणणार का?
हाणायचे.
भूताला हाणायचं का? हा, कसं कसं हाणायचं सांग बरं.
असं.
असं हाणायचं वे? बरं बरं, थांबा आता भूताला हाणू जा.
काय केलं हाणायचं?
काठी हाणायचं वे?
भूताला म- अं, मम्मी म्हणते आता.
होय.
हं.
मम्मी मरते वे?
हं.
भूत मग रगेल दिसतोय का भूतन?
म- पाणी दिसते इथं.
पांढरं दिसतोय वे.
भूत.
आईला अवघड झालंय का मगन.
ते फुल मी दगड घेत.
रगत काढते का?
चपल घालू इथं.
चपल्या काढून येतोय वे, घालत नाही का?
घालत नाही भूत.
आईला भूत लय आगाव दिसतंय लागा मगन.
चांगलं दिसत, चांगलं.
मग आता त्याला कसं मारायचं त्या भूताला आपण?
असं म्हणायचं.
होय, बर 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 बर.
मम्मी म्हणते आता.
मग मी मरतीच वे. अरे कसं ग मग आता?
पप्पा हे बघा, हे बघा,
हा त्याच्यावर बसले <laughs> लगा वर बसते लगा. चिकाट चिकाट आहे लागा तू. हं?
इथं दिसते.
कुठं तिथं धरते आणि तिथं धरून पडशील की.
इथे दोन, इथे एक, इथे आणि इथे एक, दोन आहेत.
हा होय. हम्म, बर बर.
चला याला आपण हाणायचं.
हम्म बर बर.
भूतला येलं, भूताला हाणायचं काटे.
भूत लई येडायला का म्हणायचं मगन.
हा गेलाय भूत.
होय, आगावपणा करते का भूत?
हं हं हं.
हं मग उद्याला आपण भूताचा व्हिडिओ बनवू.
नको, मला भय लागतंय.
तुला भ्या वाटतंय वे? आईला
येलच बाय, खेळ करा.
येड्या बायचा व्हिडिओ करूया वे.
चांगलं दिसतंय.
चांगलं दिसतंय.
मी साख दिसत, मी साख.
होय, मम्मी सारखं दिसतंय.
पप्पा येत नाही चाकड्या.
फोड हाय घेऊ. मम्मी मम्मी सारखं येड्या बाय करूया वे.
मला दिसलंय. हा मला दिसलंय इथं चाकले.
बर बर. काय बर तुला फळ घेऊ.
चाकल दिसत
बर बर. चॉकलेटीचं फळ चहा आहे की दुकानात घेऊ?
इथं इथं.
हा पुढच्या दुकानात आहे.
हे जेवलं असते दुकान.
हम्म हम्म
हे आपलं कर हाय ते चाकली करून.
आहे ते का?
हा हे बघा.
मामाला म्हणावं शर्ट घ्यायला आम जरा. म्हण मामा म्हणाव
मामा नाम घ्या.
आमची गाडी इथे म्हणाव,
आमची गाडी इथे.
आडवा आणू नका.
आणलं आलं आणू का?
हा
पप्पा इथलं आवलं तर गेलो सिद्ध.
तुला घेऊया का इथं?
हा
इथं घेऊया का मग कॅडबरी चॉकलेट घ्यायचं ना?
इथं इथं
हा घेऊ चल. बायला घेऊ इथं मेडिकल मध्ये. हो बर. लगा इथं कोणच नाही गेला का? हाय का हाय कोण इथं? मोकळंच आहे इथं.
आहे इथं.
हा आला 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 मामा आला. घेऊ आता हो.